सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. व्हिडिओच्या नावावरून तुम्हाला कळलंच असेल की आजचा व्हिडिओ काहीतरी वेगळाच आहे, फार इंटरेस्टिंग टॉपिक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे ती अशा एका जादुई आयुर्वेदिक औषधीबद्दल की जी औषधी तुमचं आयुष्य बदलून ठेवेल आणि तुमचे हजारो रुपये जे कॉस्मेटिक्सला खर्च होतात ते वाचवेल. अशाच एका जादुई औषधीबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या आयुर्वेदिक औषधीला पारस असं देखील म्हटलं जातं. पारस म्हणजे असा दगड की जो ज्या धातूला लावेल त्याचं सोन्यात रूपांतर होतं. तर असाच आयुर्वेदिक पारस असलेला खडा म्हणजे तुरटीचा खडा आणि या तुरटीच्या खड्याबद्दलच आज आपण माहिती पाहणार आहोत. डोक्याच्या केसापासून पायाच्या टाचेपर्यंत प्रत्येक अवयवाला फायदा देणारी अशी ही तुरटी, या तुरटीचे गुणधर्म आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर प्रथम आपण सुरुवात करूया आपल्या केसांपासून. केसांना या तुरटीचा काय बरं फायदा होतो? तर तुरटीच्या पाण्याने आंघोळ केल्याने, तुरटीचं पाणी डोक्यावरून घेतल्याने केसातील कोंडा कमी होण्यास मदत होते, केसांचं स्काल्प स्वच्छ होतं आणि केसांना चमक येण्यासाठी तुरटीचा हा चांगला वापर होतो. त्यामुळे केसांसाठी तुरटी ही खूप फायदेशीर आहे. यानंतर पुढचं म्हणजे चेहरा. चेहऱ्यासाठी देखील तुरटी खूप फायदेशीर सांगितली आहे. त्वचा फर्म राहण्यासाठी, त्वचेवर सुरकुत्या येऊ नयेत, त्वचा ओघळू नये, त्वचा टाईट राहावी यासाठी तुरटी उत्तम काम करते. चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारचे ब्लॅक हेड्स, ब्लेमिशेस, वांगाचे डाग, कुठलेही अनेक वर्षापूर्वीचे जुने काळे डाग असतील तर ते सगळे घालवण्यासाठी तुरटी आपल्याला मदत करते. तुरटी चेहऱ्यावरून फिरवली की हे सगळे डाग कमी होण्यास मदत होते. परंतु हा उपाय तुम्ही दररोज केला पाहिजे हे देखील तितकंच महत्वाचं आहे. तुम्ही कुठल्याही गोष्टीत कंटिन्युटी ठेवली की त्या गोष्टीचे रिझल्ट्स तुम्हाला आपोआप मिळू लागतात. तर कुठलाही उपाय सुरू केल्यानंतर तो कमीत कमी 6 महिने आपण केलाच पाहिजे, आपल्याला चांगले रिझल्ट्स पाहिजे असतील तर. तर तुरटी चेहऱ्याला लावल्याने चेहऱ्याची त्वचा उजळते, चेहऱ्यावर चमक येते, चेहऱ्यावरचे काळे डाग, ब्लॅक हेड्स निघून जातात. त्यामुळे चेहऱ्यासाठी तुरटी ही खूप फायदेशीर आहे.
तुरटीचा उपयोग तुमच्या दातांसाठी, तुमच्या ओरल हेल्थसाठी, तुमच्या माउथ हायजीनसाठी, दातातून रक्त येत असेल, हिरड्यांमधून रक्त येत असेल, दात सडले असतील, रूट कॅनल सांगितलं असेल तर या सगळ्या उपायांवर तुम्हाला तुरटी मदत करणार आहे. तुरटीचं पाण्याने गुळण्या केल्याने तुमचे दात जास्त दिवस चांगले राहणार आहेत. दाताला कुठल्याही प्रकारची कीड लागणार नाही आणि कीड लागलेली असेल तरी ती बरी होणार आहे. त्यामुळे तुमच्या तोंडाच्या आरोग्यासाठी, तुमच्या दातांसाठी तुरटी ही अतिशय उत्तम आहे. तुम्हाला तोंडात कुठेही अल्सर झाला असेल, म्हणजे तोंड आलं असेल, तोंड लाल झालं असेल, तोंडात पुरळ आले असतील तर यासाठी देखील तुरटी हे उत्तम काम करते. त्यामुळे तुमच्या मौखिक आरोग्यासाठी तुरटी ही खूप फायदेशीर आहे. तुरटी आपल्या स्किनचं कुठल्याही प्रकारचं टॅनिंग कमी करते, टॅनिंग घालवते आणि त्वचेला गोरं करते. हातापायांना टॅनिंग असेल तर तुरटी नियमित लावल्याने टॅनिंग कमी होतं. मानेला काळेपणा आला असेल तर तिथे देखील तुरटीचं पाणी, तुरटीची पावडर लावल्याने तुमच्या मानेचा काळपटपणा, चेहऱ्याचा काळपटपणा कमी होईल. चेहऱ्याला मुलतानी माती 1 चमचा आणि 1/4 तुरटीची पावडर लावल्याने आणि या दोन्हींचा मिळून फेस पॅक बनवून दुधात बनवल्याने आणि तो चेहऱ्याला अर्धा तास लावून ठेवला आणि त्यानंतर चेहरा धुतला तर तुम्हाला चेहऱ्याचं टॅनिंग कमी झालेलं लगेच जाणवेल. चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारचे फोड आले असतील किंवा मुरमांचे डाग राहिले असेल तर त्यासाठी देखील तुरटी खूप मदत करते. तुम्हाला घशाचं आरोग्य चांगलं पाहिजे असेल, तुम्ही खूप बोलत असाल आणि त्यामुळे घशावर ताण येत असेल तर मीठ आणि तुरटीच्या पाण्याने गुळणा केल्याने खूप चांगला रिझल्ट तुम्हाला मिळेल. तुमच्या अंडर आर्म्समध्ये काळेपणा असेल किंवा तुमच्या अंडर आर्म्समधून दुर्गंध येत असेल, स्मेल येत असेल तर यावर उपाय म्हणून देखील तुरटी तिथे लावली तर तुमच्या अंडर आर्म्सचा काळेपणा कमी होण्यास मदत होईल आणि तुमच्या शरीराला दुर्गंध येणार नाही, तुम्हाला डिओडरंट वापरायची गरज राहणार नाही. आफ्टर शेव म्हणून देखील तुरटी फार चांगलं काम करते. दाढी केल्यानंतर कुठल्याही प्रकारचं आफ्टर शेव लावण्याऐवजी जर तुम्ही तुरटीचा खडा दाढीवरून फिरवला तर तिथली त्वचा मुलायम होते. शिवाय कुठे छोटे कट्स असतील तर ते देखील भरून येतात. तुरटी ही एक प्रकारची अँटीबॅक्टेरियल, अँटीमायक्रोबियल आणि अँटीफंगल आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं स्किन इन्फेक्शन असेल, अगदी एक्झिमा, खाज, खरूज यासारखा आजार असेल तर त्यावर देखील तुरटीच्या पाण्याने आंघोळ करणं हा उपाय उत्तम समजला जातो. त्यामुळे तुरटी स्किन इन्फेक्शन्सवर देखील अतिशय प्रभावी आहे.
युरिनचं काही इन्फेक्शन असेल, प्रायव्हेट पार्ट्सला काही इन्फेक्शन असेल तर ते इन्फेक्शन देखील दूर करण्याची ताकद तुरटीमध्ये आहे. एक मग पाण्यात जर तुम्ही तुरटी फिरवली आणि ते पाणी तुमच्या प्रायव्हेट पार्ट्सने, ते पाण्याने जर तुमचे प्रायव्हेट पार्ट्स क्लीन केले किंवा युरिनची जागा क्लीन केली तर तिथे कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन होणार नाही आणि इन्फेक्शन झालं असेल तरी ते बरं करण्यास तुम्हाला तुरटी नक्कीच मदत करेल. यानंतर तुमच्या टाचांना भेगा पडल्या असतील तर त्या भेगा भरून येण्यास देखील तुरटी मदत करते. या भेगांवर जर तुम्ही तुरटी लावली किंवा तुरटीच्या पाण्यात जर पाय बुडवून ठेवले तर त्या भेगा भरून येण्यास फार चांगली मदत होते. जुनाट कफ किंवा खोकला असेल तर त्यामध्ये देखील तुरटीची पावडर, सीतोपलादी चूर्ण आणि मध हे एकत्र मिसळून घेतल्यास खूप फरक पडतो. जुनाट कफ, खोकला, ब्रोंकायटिस बरा करण्यासाठी देखील तुरटी मदत करते. पाणी स्वच्छ करण्यासाठी तुरटी मदत करते. तुम्ही कुठली अशा ठिकाणी गेलात, एखाद्या अशा गावात गेलात की जिथे फिल्टर नाही, पाणी अतिशय अस्वच्छ आहे, तर तुम्ही अशा 10 लिटर पाण्यात 10 ग्रॅम तुरटी जरी फिरवली तरी ते पाणी अगदी स्वच्छ होऊन जाईल. पाण्यातील घाण, धूळ ही सगळी तळाशी बसेल आणि वरती नितळ स्वच्छ पाणी तुम्हाला प्यायला उपलब्ध होईल. त्यामुळे पाण्याच्या फिल्ट्रेशनसाठी देखील तुरटी उत्तम कार्य करते. अशा रीतीने ही बहुगुणी तुरटी आरोग्यासाठी खूप लाभदायक आहे आणि तुमचे हजारो रुपये वाचतात. म्हणजे कसे, तर तुमच्या शॅम्पूचे, तुमच्या आफ्टर शेवचे, तुमच्या टूथपेस्टचे, तुमच्या डिओड्रंटचे, तुमच्या फूट क्रीमचे असे सगळ्या प्रकारचे पैसे या तुरटीमुळे वाचतात. आणि ही तुरटी अगदी 20 रुपयाला कुठेही सहज उपलब्ध होते. तुरटीची पावडर देखील दुकानात सहज उपलब्ध आहे. अगदीच तुम्हाला दुकानात मिळत नसेल तर अमेझॉनवर ऑनलाईन देखील तुम्ही तुरटीचा खडा किंवा तुरटीची पावडर मागवू शकता. अशा रीतीने या बहुगुणी तुरटीचा नक्कीच तुम्ही तुमच्या आरोग्यासाठी फायदा करून घ्या. असेच आरोग्यपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज बनवत असते. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माझे व्हिडिओज आवडत असल्यास माझ्या व्हिडिओजला लाईक आणि कमेंट नक्की करा. तुम्हाला आणखी कोणत्या विषयाबद्दल माहिती हवी असेल तर ते देखील कमेंटमध्ये नक्की कळवा आणि मला प्रोत्साहन मिळण्यासाठी तुम्ही माझ्या व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.